दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर राजीनामा देणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी काही आठवड्यांपूर्वी हे वक्तव्य केलं आणि दोन्ही राष्ट्रवादीच्या बैठका सुरू झाल्यावर राजीनामा सुद्धा दिला. प्रशांत जगताप भावूक झालेत अशा बातम्या देखील आल्या. पुरोगामी विचारांसाठी माझी सामाजिक आणि राजकीय वाटचाल सुरूच असेल असं प्रशांत जगताप यांनी राजीनाम्याची घोषणा करताना म्हटलं होतं. पुरोगामी विचारांप्रती असलेली निष्ठा, ज्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी संघर्ष केला त्यांच्यासोबत लढताना कार्यकर्त्यांवरती होणारा अन्याय, विचारांशी होणारी तडजोड याला विरोध करून प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिला. त्यानंतर जगताप हे सव्वीस डिसेंबरला काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशा बातम्या येत होत्या. पण त्याचवेळी जगतापांना उद्धव ठाकरेंनी फोन केला, एकनाथ शिंदेंनी सुद्धा फोन केला अशाही बातम्या आल्या. मग आता प्रशांत जगताप कुठं प्रवेश करणार याबद्दल संभ्रम तयार झाला खरा. पण प्रशांत जगताप यांनी आज अखेर काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. पण प्रशांत जगतापांनी शरद पवार गटाचा राजीनामा देत सत्तेच्या संधीपेक्षा विचारांना प्राधान्य दिलं असं नेरेटिव्ह बिल्ड झाल्याचं दिसतं. पण या नरेटिव्हच्या पुढं जगतापांची ग्राउंडवरती ताकद किती आहे पाहूया त्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आता सगळ्यात आधी बघूयात ते म्हणजे प्रशांत जगताप यांनी उभा केलेलं नरेटिव्ह. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर प्रशांत जगताप यांनी शरद पवारांची साथ दिली. ज्यावेळी पक्षाचं घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना मिळालं तेव्हा पक्ष कार्यालयावरून हे घड्याळाचं चिन्ह काढलं जात असताना रडणारे प्रशांत जगताप सगळ्या पुण्याने आणि महाराष्ट्राने बघितले. आपल्यासाठी शरद पवार यांच्यावरची निष्ठा मोठी आहे हे त्यांनी वारंवार सांगितलंय. पण जेव्हा दोन्ही पवार महानगरपालिकेत एकत्र येणार अशा चर्चा चालू झाल्या तेव्हा जगतापांनी राजीनामा देणार अशी घोषणा केली आणि राजीनामा देऊन सुद्धा टाकला. दोन राष्ट्रवादी एकत्र येत असल्या तर पुणे महानगरपालिकेत भाजपला कडवं आव्हान उभं राहू शकतं, कदाचित सत्तेची संधी देखील मिळू शकते. त्यामुळे भाजपचे बंडखोर राष्ट्रवादीमध्ये येत आहेत. कित्येक जणांनी आउटगोईंग लांबणीवर ढकललेलं आहे. अशावेळी प्रशांत जगतापांनी मात्र राजीनामा दिला. त्यांनी सत्तेची संधी नाकारत विचारांना प्राधान्य दिलं. सोबतच अगदी नगर परिषदेची निवडणूक सुद्धा विरोधात लढणारे दोन्ही पवार हे सत्तेची संधी साधून एकत्र येत आहेत हे नरेटिव्ह सुद्धा जगताप यांच्या राजीनाम्यामधनं बिल्ड झालं. उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे या नेत्यांचा फोन आल्यानं जगताप यांच्या भोवती राजकीय वलय तयार झालं. पण या सगळ्यात मूळ मुद्दा म्हणजे नरेटिव्हच्या पलीकडे जात प्रशांत जगताप यांची ग्राउंडवरती ताकद किती आहे. आता इतिहास जाणून घ्यायचं म्हटलं तर प्रशांत जगताप हे एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत. दोन हजार सात साली ते पहिल्यांदा वानवडी भागातून पुणे महानगरपालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून गेले. त्यानंतर दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा मध्ये सुद्धा ते नगरसेवक झाले. दोन हजार सोळा सतरा या काळात ते पुण्याचे महापौर होते. त्यानंतर त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे शहराध्यक्ष म्हणून निवड झाली. पक्षात फूट पडल्यानंतर ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष झाले. आता हा झाला पदभार. पण निवडणुकीच्या राजकारणात जगतापांची ताकद नेमकी कशी दिसून आली?
तर दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत जगताप हे प्रभाग क्रमांक पंचवीस वानवडीमधनं रिंगणात उतरले. एका प्रभागात चार नगरसेवकांचं पॅनल होतं. चार पैकी तीन ठिकाणी भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध काँग्रेस असा मुख्य सामना झाला. प्रशांत जगताप स्वतः निवडून आले आणि त्यांनी आपल्या मातोश्री रत्नप्रभा जगताप यांना देखील निवडून आणलं. पण प्रभागातल्या इतर दोन ठिकाणी मात्र राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा पराभव झाला. तिथं भाजपच्या उमेदवारांनी बाजी मारली. थोडक्यात आपल्या प्रभागात चार नगरसेवकांचं पॅनल बसवण्यात सुद्धा महापौर असलेल्या जगतापांना तेव्हा यश आलं नव्हतं. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत प्रशांत जगताप यांनी हडपसर विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवली होती. तिथं त्यांचा सामना अजित पवार गटाच्या चेतन तुपे यांच्याशी झाला. जगतापांनी झुंज दिली खरी, पण तेव्हा हडपसर पट्ट्यात तुतारीची बरीच हवा देखील होती. खासदार असलेल्या अमोल कोल्हे यांच्यामुळे जगताप हे माळी प्लस मराठा मतांचं कॉम्बिनेशन साधू शकतील अशी ही चर्चा झाली. पण जगतापांना फक्त सात हजार मतांच्या फरकाने पराभव स्वीकारावा लागला. तेव्हा ठाकरेंच्या शिवसेनेचे बंडखोर गंगाधर बधे यांनी सहा हजार पाचशे मतं घेतली होती. ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचा विशेषतः जुन्या फळीचा जोर हा बधे यांच्या मागे होता, ज्यामुळे जगतापांचा पराभव झाला असं बोललं गेलं. पण तुतारीची मतं मिळालेली असताना जगतापांचा वैयक्तिक करिश्मा मात्र इथं कमी पडला. पण असं असलं तरी यंदाच्या महानगरपालिकेत प्रशांत जगतापांची ताकद शरद पवार गटासाठी निर्णायक ठरणार होती. याचं कारण म्हणजे प्रशांत जगताप वगळता शरद पवार गटाकडे पुणे शहरात चेहराच नव्हता. शहराध्यक्ष म्हणून त्यांनी पक्षात होल्ड तयार केलेला, कित्येक कार्यकर्त्यांना पुढे आणलं होतं. त्यामुळे प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिल्यावर शरद पवार गटातनं पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आउटगोईंग होईल अशी चर्चा झाली खरी, पण प्रत्यक्षात तसं काही घडलेलं नाहीये. आता याचं कारण सांगायचं ते म्हणजे जगताप यांची प्रभागाच्या बाहेरची ताकद. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीवेळी प्रशांत जगताप पुण्याचे मावळते महापौर होते. पुणे हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. वर्षानुवर्ष पुण्यात राष्ट्रवादीची सत्ता होती, ती कधी काँग्रेस सोबतच्या आघाडीमधनं होती तर कधी स्वबळावर. पण दोन हजार सतराला हीच सत्ता राष्ट्रवादीकडनं निसटली. भाजपने सत्त्याण्णव नगरसेवक निवडून आणले आणि राष्ट्रवादीचा आकडा एकोणचाळीस वर राहिला. फूट पडल्यानंतर राष्ट्रवादीचे नगरसेवक सुद्धा शरद पवारांची साथ सोडून गेले. प्रशांत जगताप यांना शहराध्यक्ष म्हणून ही आउटगोईंग थांबवताच आली नाही. भाजपच्या विरोधात विधानसभेला फाईटच उभी करता आली नाही. जगताप यांच्या नेतृत्वात पुणे शहरातल्या आठ विधानसभेच्या जागांपैकी चार जागा या शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळालेल्या. त्यापैकी एका जागेवर यश मिळालं, पण स्वतः जगताप यांचा सुद्धा पराभव झाला. साहजिकच आपल्या प्रभागाच्या बाहेर नगरसेवकांचा गट नसणं, निवडणुकीच्या निकालांवर परिणाम करेल असं एक गठ्ठा मतदान नसणं या जगतापांच्या मर्यादा ठरल्या, ज्या निकालात दिसून आल्या. पण आता याच्या पुढे नेमकं काय, तर दोन राष्ट्रवादी एकत्रित असताना आपण विचारांवरती ठाम आहोत असं म्हणत जगतापांनी सहानुभूती तर मिळवलेली आहेच, पण शाहू फुले आंबेडकरांचे विचार मांडणाऱ्या पुण्यातल्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा सुद्धा मिळवलाय.
एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडनं विचारणा झालेली असताना सुद्धा आपण काँग्रेसच्या विचारांवरती ठाम आहोत असं म्हणत जगतापांनी काँग्रेसचीच वाट धरली आहे. पण त्यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे पुण्याच्या राजकारणात किती फरक पडेल? तर वानवडी या जगतापांच्या प्रभागाचा विचार केला तर हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, पण इथं काँग्रेसची ताकद तुलनेनं कमी झालेली आहे. मागच्या निवडणुकीत भाजपचे दोन उमेदवार इथनं निवडून आले तेव्हा राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये झालेली मतविभागणी त्यांच्या पथ्यावर पडत होती. पण मागच्या पाच वर्षात इथं भाजपनं आपले पाय घट्ट रोवलेले आहेत. जगताप नसतील तर राष्ट्रवादीला नवीन चेहऱ्याला पुढे आणावं लागेल. काँग्रेसला जुनी ताकद मिळणार असली तरी भाजपच्या रेट्यापुढे ती कमीच ठरताना दिसू शकते असं काही स्थानिक पत्रकार सांगतात. त्यामुळे घड्याळाच्या जागी पंजा आला असला तरी प्रशांत जगतापांना पॅनल बसवताना कसरत करावीच लागणार आहे. दुसऱ्या बाजूला पुण्याचा विचार करायचं म्हटलं तर आधीच काँग्रेस प्रचंड बॅकफुटवर आहे. सत्तेबाहेर असूनही आणि पुण्यामध्ये ताकद नाहीच जमा झालेली असून सुद्धा काँग्रेसचे काही नेते आणि कार्यकर्ते पक्षासोबत राहिलेले आहेत. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मूळ काँग्रेसच्या नसलेल्या रवींद्र धंगेकर यांना पक्षानं उमेदवारी दिली आणि नाराजी वाढली. विधानसभेत सुद्धा अनेक मतदारसंघामध्ये काँग्रेसला बंडखोरीचा फटका बसलेला आहे. त्यात महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर काँग्रेसनं बंडखोरी केलेल्या नेत्यांना पद दिल्याने नाराजी आणखीन वाढली. त्यामुळे जगताप यांच्या पक्षप्रवेशाला सुद्धा पुणे काँग्रेसच्या नेत्यांचा विरोध असल्याच्या बातम्या आलेल्या होत्या. मुळात पुण्यात काँग्रेस ही सत्तेच्या रेसमध्येच नाहीये ही वस्तुस्थिती आहे. मुख्य फाईट ही भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशीच होणार आहे. त्यामुळे स्वबळावर लढून सुद्धा काँग्रेस पुन्हा मतविभागणी करणार का हा प्रश्न उरतोच. आता प्रशांत जगताप जरी काँग्रेसमध्ये गेले असले तरी माजी नगरसेवकांचा गट घेऊन जात नाहीयेत. त्यामुळे साहजिकच पुरोगामी विचारांची बैठक असलेल्या कार्यकर्त्यांचा आणि नागरिकांचा पाठिंबा वगळता काँग्रेसमध्ये सुद्धा वेगळं चित्र दिसणार नाहीये. थोडक्यात काय तर दोन्ही पवार एकत्र आल्यावर सत्तेपेक्षा आणि नेत्यांपेक्षा विचारांवरची निष्ठा ही महत्वाची म्हणत प्रशांत जगताप यांनी नरेटिव्ह बिल्ड केलं असलं, वातावरण निर्मिती सुद्धा केली असली तरी ग्राउंडवरची त्यांची ताकद ही कमी पडण्याची शक्यता अधिक आहे. आता हा बॅकलॉग ते कसा भरून काढतात आणि भाजप आणि एकत्रित राष्ट्रवादी यांच्यासमोर किती टिकाव धरतात यावरती त्यांचं राजकीय भविष्य आणि लोकसभा निवडणूक लढवण्याची महत्वाकांक्षा अवलंबून असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, प्रशांत जगताप यांचा काँग्रेस प्रवेश ही मोठी चाल ठरेल की फक्त पेल्यातलं वादळ असेल? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.